सेंट्रल पार्कच्या कामात 10 कोटींचा घोटाळा झाला याचा आम्ही वेळोवेळी आयुक्तांना पाठपुरावा करतोय. आयुक्तांनी तात्काळ चौकशी, संबंधित कामाची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करावी अशी आमची मागणी व तात्काळ संबंधित कामाची चौकशी करून त्या कामात भ्रष्टाचार आढळल्यानंतर रितसर गृह खात्यामध्ये तक्रार करून संबंधित अधिकाऱ्यांवर जर त्यामध्ये जर लोकप्रतिनिधी असतील तर त्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करावे अशी आमची मागणी व कामाच्या घोटाळ्याची चौकशी करा ही आमची ठोस भूमिकावर आमची मागणी आहे.
भाजपाचा ड्रीम प्रोजेक्ट. भाजपाच्या ड्रीम प्रोजेक्टमध्ये भाजपाच्याच लोकप्रतिनिधींकडून टक्केवारीवरून विरोध होत असल्याचा आरोप बाळा दराडे यांनी आज पत्रकार परिषद घेत केला. नाशिक भाजपच्या लोकप्रतिनिधींच्या टक्केवारीतून दुसऱ्या टप्प्याचे सेंट्रल पार्कचे काम रखडल्याचा आरोप माजी नगरसेविका किरण गामणे दराडे व योगेश बाळा दराडे यांनी पत्रकार परिषद दरम्यान नुकताच केला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ऑनलाईन उद्घाटन केल्यानंतर मात्र 10 महिने उलटून गेले तरीही दुसऱ्या टप्प्याच्या कामाला सुरुवात करण्यात आलेली नाही. तसेच पहिल्या टप्प्याच्या कामात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप देखील दराडे यांनी केला. वेळोवेळी या कामाची चौकशी होण्याबाबत दराडे यांनी महापालिकेची पत्रव्यवहारही केला होता. मात्र अद्यापपर्यंत सदर कामाची कोणत्याही प्रकारची चौकशी करण्यात आलेली नाही व कामही सुरू करण्यात आले नाही. दुसऱ्या टप्प्याचे काम लवकरात लवकर सुरू करण्यात यावे, अन्यथा भाजपचे आमदार यांच्या कार्यालयावर जन आंदोलन करण्यात येईल असा इशाराही यावेळी दराडे यांनी दिला.
नाशिक सेंट्रल पार्क हा भारतीय जनता पार्टीचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून भाजपाने त्याची नाशिक शहरभरात जाहिरात केली व त्या ड्रीम प्रोजेक्टमध्ये आम्ही गेल्या 6 महिन्यापूर्वी पत्रकार परिषद घेऊन आरोप केला होता की सदर कामामध्ये 10 कोटींचा घोटाळा झालेला आहे व 10 कोटींचा घोटाळा झालेला नसेल आणि ते काम जर अतिशय चोख आणि प्रामाणिकपणे जर पार पाडलेलं असेल असं जो कोणी आम्हाला सिद्ध करून दाखवेल त्याला आम्ही स्कोडा कुशाक कार गिफ्ट देणार होतो. पण 6 महिने झाले, अजूनपर्यंत एकाही नागरिकांनी आम्हाला सिद्ध करून दाखवलं नाही का कोणत्याही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी सिद्ध करून दाखवलं नाही की नाशिक सेंट्रल पार्कच्या कामामध्ये घोटाळा झालेला नाही, असं कोणीही सिद्ध करून दाखवलं नाही. त्यानंतर आम्ही नाशिकचे मनपा आयुक्त करंजकर साहेब यांची आम्ही वेळोवेळी भेट घेतली, यांना स्मरणपत्र दिले, निवेदन दिलं, यांची भेट घेतली, यांना त्या घोटाळ्याबाबत चौकशी करा आम्ही वेळोवेळी आवाहन केलं. पण भारतीय जनता पार्टीचं राज्यात केंद्रात सरकार असल्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या दबावामुळे प्रशासन झुकलं व प्रशासनाने आतापर्यंत कुठलीही कारवाई केलेली नाही. त्यानंतर सदर कामाचं नव्याने पुन्हा दुसऱ्या टप्प्याचं टेंडर निघालं व त्या दुसऱ्या टप्प्याचं टेंडर निघून ते एक संबंधित योगायोग सर्व्हिस कंपनीला त्या कामाचं टेंडर मिळालं. त्या कामाचं टेंडर मिळाल्यानंतर आज 5 महिने झाले त्या ठेकेदाराला वर्क ऑर्डर मिळाली आहे, पण 5 महिन्यापासून त्या काम पूर्णपणे बंद आहे. त्या ठिकाणी मागील काही दिवसामध्ये स्थानिक नगरसेवक व आमदार यांच्यात काहीतरी आर्थिक देवाणघेवाणवरून तिथून तिथे त्यांचा वाद झाला व त्या वादामुळे ते काम बंद आहे असा आम्हाला संशय आहे. आणि स्थानिक नगरसेवक आमदार यांच्यामध्ये आर्थिक देवाणघेवाणवरून गेल्या 6 महिन्यापासून वाद चालू आहे. त्या वादामुळे ते काम बंद आहे. ते काम बंद असल्यामुळे संपूर्ण नवीन नाशिकमधील ग्रामस्थ त्रस्त आहे. तर आमची प्रशासनाला विनंती आहे आणि भाजपाला आव्हान आहे की आपण तुमचा अंतर्गत वाद काय असेल तो मिटवा, काय असेल तर तुमची टक्केदारी भागीदारी ते तुम्ही मिटवा आणि ते पहिले आम्हाला काम चालू करून द्या आणि नागरिकांचा श्वास मोकळा करा, असे आमचं आव्हान.
कोण स्थानिक लोकप्रतिनिधी?
स्थानिक लोकप्रतिनिधी मुकेश शहाणे, छायाताई देवांग, दिलीप देवांग, सन्माननीय आमदार सीमाताई हिरे यांच्यामध्ये आर्थिक देवाणघेवाणवरून वाद आहे असा आम्हाला संशय आहे, म्हणून ते काम बंद आहे.
काम न सुरू झाल्यास तुमची पुढची भूमिका काय?
सदर काम हे येत्या 8 दिवसामध्ये जर सुरू झालं नाही तर आम्ही आमच्या प्रभागातील नागरिक ग्रामस्थांना घेऊन, आमच्या शिवसैनिकांना घेऊन सन्माननीय आमदार सीमाताई हिरे यांच्या संपर्क कार्यालयावर आम्ही मोर्चा काढू.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.